अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती ह्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. ही एक वस्तू फक्त आपल्या तोंडात ठेवा, ही एक वस्तू फक्त आपल्या तोंडात ठेवा, समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे अट्रॅक्ट करा. समोरील व्यक्तीला वश करण्यासाठी असेल, जी लोकं तुमच्यापासून दूर गेलेली आहेत त्या दूर गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या जवळ आणण्यासाठी असेल, आपले जे काही शत्रू आहेत या शत्रूंना मित्र बनवण्यासाठी असेल, समाजामध्ये नाव लौकिक मिळवण्यासाठी असेल किंवा तुमच्या बोलण्याची छाप समोरील प्रत्येक व्यक्तीवरती पाडण्यासाठी असेल, ही एक वस्तू फक्त तुम्हाला तुमच्या तोंडात ठेवायची आहे आणि तीन दिवसांच्या आत या वस्तूचा तुम्हाला चमत्कार पाहायचा आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी, आपल्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती इन्क्रीज करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. खरं तर मला नव्याण्णव टक्के वेळा ज्या कमेंट्स येतात त्या बहुतेक वेळा अशाच असतात की ताई, माझे पती गेली चार वर्ष झाली मला सोडून आहेत, माझे पती माझ्याशी नीट वागत नाहीत. बऱ्याच महिलांच्या कमेंट्स असतात की ताई, माझं घरात पटत नाही, सासू माझं ऐकत नाही, घरात मला किंमत दिली जात नाही. बऱ्याच भाऊ बहिणा बहिणीचं पटत नाही, काहीतरी असं भांडण किंवा असं काहीतरी वादविवाद असतो की गेली असंख्य वर्ष झाली पण भाऊ आणि बहीण एकमेकांचं तोंड बघत नाहीत. बघा, आपल्या घरातील हे जे बिघडलेलं रिलेशन आहे किंवा बिघडलेले हे जे नातेसंबंध आहे हे व्यवस्थित करण्यासाठी असेल, भावाला आपल्याकडे पुन्हा परत आणण्यासाठी असेल, पतीचं आणि तुमचं पुन्हा व्यवस्थित करण्यासाठी असेल, सासूने तुम्हाला घरात किंमत देण्यासाठी असेल किंवा जावा जावांचं घरात व्यवस्थित पटण्यासाठी असेल, तुम्हाला फक्त हा एक उपाय करायचा आहे. हा एक उपाय तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवेल, कितीही दुरावलेल्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात पुन्हा परत आणेल आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जी व्यक्ती तुमच्या आयुष्यात हवी आहे त्या प्रत्येक व्यक्तीला वश करेल. उपाय अत्यंत अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यांच्याही आयुष्यात अशा काही समस्या आहेत की पती बोलत नाहीयेत किंवा पत्नी बोलत नाही आहे, घरामध्ये सतत वादविवाद होत आहेत, घरात किंमत नाही आहे, समाजात किंमत नाही आहे, ऑफिसमध्ये सतत अपमान केला जातो, चार लोकांच्यात फिरत असताना लोकांची सतत बोलणी ऐकावी लागतात, असं काहीही असेल तर फक्त हा उपाय करा. ही एक वस्तू तोंडात ठेवा आणि या वस्तूचा चमत्कार पहा. काय उपाय आहे, कुठली वस्तू आहे, हे सगळं काही पुढे सांगते, फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, हा जो उपाय आहे हा उपाय आपल्याला कुठल्याही दिवशी करता येणार आहे. कुठल्याही दिवसापासून सुरू करायचा आहे तर तो तुम्हाला कमीत कमी सात दिवस तरी करायचा आहे. प्रत्येक महिन्यातून सात दिवस, ठीक आहे. आता या महिन्यात या उपायाची मी सुरुवात आजपासून केली, सात दिवस करा. समजा पन्नास टक्के लाभ आला तर पुढचा महिना एकाच महिन्यात दहा पंधरा दिवस नाही, प्रत्येक महिन्यात सात दिवस. सात दिवसांमध्ये कुणाला शंभर टक्के फरक येईल, कुणाला नव्वद टक्के येईल, कुणाला नव्याण्णव टक्के येईल, तर कुणाला अगदी चाळीस टक्के पण येईल. ठीक आहे. या सात दिवसात जो फरक येईल त्याच्यानुसार वाटलं की अजून थोडासा अनुभव हवा आहे तर जो पुढचा महिना येईल त्या पुढच्या महिन्यात पुन्हा सात दिवस करा. ठीक आहे. त्याच्या पुढच्या महिन्यात अजून सात दिवस करा. तीन महिन्याच्या आत तुम्हाला खात्रीने सांगते कितीही मोठी समस्या असेल ती मिटेल आणि कितीही तुमच्यासमोर तुमचा अपोजिट तुमचा दुश्मन पण असेल ना तर तो तुमच्या जवळ येईल. आता काय करायचं आहे, या उपायासाठी तुम्हाला जी गोष्ट लागणार आहे किंवा जी वस्तू लागणार आहे ती म्हणजे लवंग. तुम्हाला एक लवंग घ्यायचं आहे आणि एक जावित्रीचं फूल घ्यायचं आहे. बघा, मसाल्याचं जे साहित्य असतं, खडा मसाला, ज्यामध्ये काळी मिरी असेल, लवंग, वेलदोडा असतो, तमालपत्र असतं, त्यामध्येच जावित्रीचं लाल रंगाचं चॉकलेटी ब्राऊन कलरचं एक फूल येतं. कुठल्याही मसाल्याच्या साहित्यात गेलं फक्त सांगा दादा मला जावित्रीचं फूल द्या, ते तुम्हाला देतील. त्यातलं एक जावित्रीचं फूल घ्यायचं आणि त्याच्यासोबत एक लवंग घ्यायचं, दोन गोष्टी घ्यायच्या. ठीक आहे. या दोन गोष्टी आपल्याला आपल्या घरी घेऊन यायच्या आहेत. त्याच्यानंतर ज्या दिवसापासून हा उपाय तुम्ही करणार आहात त्या दिवशी बघा सात दिवस हा उपाय कराल. सोम, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, रवी, सात. ज्या दिवशी कराल, आता गुरुवारपासून गेला, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळ, बुधवार, बरोबर सात दिवस. ठीक आहे. ज्या दिवसापासून कराल कंटिन्यू सात दिवस हा उपाय करायचा आहे. म्हणून सात लवंग आणून ठेवा आणि सात जावित्रीची फुलं आणून ठेवा. सात लवंगा आणि सात जावित्रीची फुलं. ठीक आहे. आता ज्या दिवशी हा उपाय कराल तर त्या दिवशी समजा सकाळी केला, कंटिन्यू सात दिवस सकाळीच करायचे. दुपारी केला तर दुपारी, रात्री केला तर रात्री, एकाच टाइमात ओळीने सात दिवस हा उपाय, ही रेमेडीज तुम्हाला करायची आहे. याच्यासाठी जे लवंग आणि जावित्रीचं जे फूल घेतलेलं आहे ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे. तुमच्या हाताची मूठ जी आहे ती बंद करायची आहे. आता समजा हा उपाय तुम्ही तुमच्या पतीसाठी, तुमच्या मुलांसाठी करत आहात. मुलं आता खूप चिडचिड करतात, मुलं ऐकत नाहीत, मुलांना व्यवस्थित करण्यासाठी, त्यांना व्यसनापासून सोडण्यासाठी हा उपाय करताय किंवा पतीला आपलंसं करण्यासाठी हा उपाय करताय. जर तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्याकडे त्यांचा फोटो असेल तर तो फोटो एक समोर ठेवून द्या. ठीक आहे. तुम्ही जिथे बसलेले आहात तर तिथे एक तो फोटो मोबाईलमध्ये काढून ठेवला तरी चालेल, तो फोटो तिथे समोर ठेवा.
त्याच्यानंतर हाताच्या मुठीत हे लवंग आणि जावित्रीचं जे फूल घेतलेलं आहे ते तुमच्या त्या फोटोवरून, म्हणजे पतीच्या फोटोवरून, मुलांच्या फोटोवरून, सुनेसाठी करताय तर सुनेच्या फोटोवरून, सासूसाठी करताय तर सासूच्या फोटोवरून, ज्या व्यक्तीसाठी करताय त्या व्यक्तीच्या फोटोवरून फक्त सात वेळा ही मूठ उतरवा गोल. सात वेळा ही मूठ त्या फोटोवरून उतरवून झाली की त्याच्यानंतर तुम्हाला आता जो मंत्र सांगतेय हा मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आहे. सगळ्यात अगोदर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. आता समजा हा उपाय जो आहे तो माझ्या मुलासाठी करतेय, मुलगा खूप रागराग करतो, चिडचिडपणा करतो, हट्टपणा करतो, काहीच ऐकत नाही, तर हा उपाय जर मी त्याच्यासाठी करत असेल तर माझ्या समजा मुलाचं नाव आहे सौरभ, तर मी म्हणणार सौरभ ओम भट स्वाहा, सौरभ ओम भट स्वाहा, सौरभ वम भट स्वाहा, सौरभ ओम भट स्वाहा. हा मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आहे. पतीसाठी करताय, पतीचं नाव घेता, माझ्या पतीचं नाव समजा सागर आहे, तर मी म्हणेन सागर ओम भट स्वाहा, सागर ओम भट स्वाहा, सागर ओम भट स्वाहा, सागर ओम भट स्वाहा. ठीक आहे, जे काही नाव असेल ते नाव तिथे म्हणायचे. ते नाव घेऊन तुम्हाला ओम भट स्वाहा हा मंत्र म्हणायचा आहे. बरोबर एकवीस वेळा हा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर हे लवंग आणि त्याच्यासोबत घेतलेलं जावित्रीचं जे फूल आहे ते क्रश करायचं आहे, म्हणजे त्याची पावडर किंवा एक ते तुम्हाला तोडायचंय, मिक्सरला तोडा, खलबत्त्यात तोडा, जसं शक्य होईल तसं ते तोडायचंय आणि प्रयत्न करा त्या व्यक्तीला ते खाऊ घाला. प्रयत्न करा त्या व्यक्तीच्या त्या तोंडामध्ये तुम्ही ठेवून द्या. आता समजा मी हा उपाय पतीसाठी केलाय, पती खूप चिडचिडपणा करतोय, रागरागपणा करतोय किंवा जे काय असेल, मी पतीसाठी हा उपाय केला तर हे सगळं तुम्हाला खलबत्त्यात मिक्सरला क्रश करायचं आहे आणि एखादं काहीतरी असं जेवण बनवायचं आहे, भाजी असेल किंवा मग तुम्ही चहा असेल तर ते बनवा आणि त्याच्यामध्ये हे टाका आणि त्या व्यक्तीला ते खाऊ घाला. आता समजा घरात दहा व्यक्ती राहतात आणि त्या एकट्या एकट्याच व्यक्तीसाठी ते केलेलं आहे, ते त्याला द्यायचं आहे, मग ते सगळ्यांनी खाऊ शकतात का? अशाही कमेंट्स येतील की ताई सगळ्यांच्या पोटात गेलं तर एकट्यासाठी कसं द्यायचं? तर सगळ्यांनी खाल्लं तरीही चालेल, पण लक्षात ठेवा ज्या व्यक्तीसाठी केलंय त्याच्या पोटात थोडं तरी ते गेलं पाहिजे किंवा त्याने ते थोडं तरी ग्रहण केलं पाहिजे. त्याने थोडं जरी ते ग्रहण केलं ना तर ते त्याला काम येणार. तुम्ही त्या व्यक्तीचं नाव घेऊन केलेलं आहे, त्या व्यक्तीला समोर ठेवून केलेलं आहे, त्याच्यावरून उतरवून केलेलं आहे, त्यामुळे इतर कुणीही ते खाल्लं तर त्याचा लाभ त्यांना होणार नाही, ते त्याच व्यक्तीला लाभदायी ठरेल ज्या व्यक्तीचं तुम्ही नाव घेऊन तो मंत्र म्हटलेला आहे आणि ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हे केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही अन्न जेवण जे काही बनवलं त्याच्यात जरी हे टाकलं आणि सगळ्यांनी जरी खाल्लं तरी याचा लाभ फक्त आणि फक्त त्याच व्यक्तीला होऊन जाईल. ठीक आहे. <clears throat> हे सलग तुम्हाला सात दिवस करायचं आहे. जावित्रीचं फूल आणि त्याच्यासोबत घेतलेलं हे जे लवंग आहे ते सात दिवस त्या व्यक्तीला खाऊ घालायचं आहे. आठव्या दिवशी तुम्हाला चमत्कार दिसेल. तुमचा पती तुमच्या जवळ आलेला असेल, तुमची बहीण लांब गेली असेल ती जवळ येईल, तुमचा भाऊ अजिबात तुमच्याशी बोलत नसेल किंवा रागराग असेल तर ते आणि तुमचं आणि त्याचं चांगलं चालायला लागेल. तुमची मुलं तुमची ऐकत नव्हती तर तुमचं आणि तुमचं मुलांचा बॉन्ड चांगला होईल, मुलं ऐकायला लागतील. सगळं सगळं तुमच्या मनासारखं घडेल, समाजात किंमत मिळेल, जे काही हवं आहे ते सगळं तुमच्या मनासारखं घडेल. बघा, अट्रॅक्शन पॉवर वाढवण्यासाठी आणि तुमच्या आयुष्यामध्ये प्रत्येक व्यक्तीला वश करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. जावित्री जी आहे ती अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तर लवंग जी राहू लवंग ही राहू, शनी आणि केतू या तिघांशीही निगडीत आहे. जेव्हा या तीनही ग्रह आपले स्ट्रॉंग असतात तेव्हा आपोआप लोक आपल्याकडे वळली जातात, लोक आपोआप आपल्याकडे वश होत जातात. जेव्हा हे तीनही ग्रह राहू, केतू आणि सॉरी राहू केतू हे जे ग्रह आहेत हे जेव्हा आपले टॉप होतात म्हणजे पॉझिटिव्ह होतात ना, तेव्हा आपल्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर आहे ना ती इन्क्रीज व्हायला लागते. तेव्हा आपण जे बोलत जातो, ज्याला म्हणतो का आपल्या जिभेवर आपण जे बोलतो, आपल्या जिभेमध्ये जे शब्द असतात ना ते बऱ्याच वेळा खरे ठरतात. तुमचा राहू जो आहे ना हा एक राहू जरी तुमचा पॉझिटिव्ह असला ना तरी आयुष्यातील अडथळे दूर होतात आणि समोरील जो व्यक्ती आहे ना त्या व्यक्तीला खेचण्याची किंवा त्याला आकर्षित करण्याची जी पॉवर आहे ती आपल्याकडे आपोआप येते. आणि लवंगाचा संबंध हा राहू आणि केतूशी खूप जास्त आहे. तसं तांत्रिक मांत्रिक गोष्टींसाठी लवंग ही अत्यंत प्रभावी असते. जेव्हा या दोनही गोष्टी मंत्रतंत्र म्हणून तुम्ही समोरच्या व्यक्तीला प्रभ समोरच्या व्यक्तीवरती प्रभुत्व मिळवण्यासाठी तुम्ही जेव्हा हा उपाय कराल तेव्हा तो शंभर टक्के तुम्हाला लाभ देईल. अत्यंत साधा आहे, सोपा आहे, आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.